अहिल्यानगर प्रतिनिधी बाळासाहेब कोठुळे. दिलेल्या माहितीनुसार चितळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिवजयंती उत्साहात संपन्न. पाथर्डी तालुक्यातील चितळी येथील जिल्हा प्राथमिक शाळेमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णव जयंती अंजनी सूत सभागृहामध्ये उत्साहात झाली संपन्न. गावातील मुख्य रस्त्यावरून प्रभात फेरीचे केले होते आयोजन. मुलाने अंगावरती भगवा शर्ट व पांढरी पेंट तर मुलीने अंगावरती साडी परिधान करून मासाहेब जिजाऊचा आदर्श समाजासमोर प्रभावीपणे मांडला होता. छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषवाक्याने चितळीचा आसमंत दुमदुमून गेला होता. या नयनरम्य सोहळ्यामध्ये शाळेच्या मुख्याध्यापिका सौ संगीता बर्डे मॅडम व त्यांचे सर्व सहकारी, शाळा व्यवस्थापन समिती व ग्रामस्थ, अंगणवाडी ताई व बाल चिमुरडे झाले सहभागी. वैशिष्ट्यपूर्ण वेशभूषा व हातातील भगवे झेंडे यामुळे शिवजयंतीचे वातावरण विलोभनीय झाले होते. ग्रामस्थांनी दिले शाळा व्यवस्थापन समितीला धन्यवाद. विद्यार्थ्यांच्या भाषणांनी घेतला छत्रपतींच्या कार्याचा आढावा, तसेच शौर्य गीतावरील लेझिम नृत्य आविष्काराचे उत्कृष्ट सादरीकरणामुळे कार्यक्रमाला मिळाली कमालीची उंची. यावेळी व्यासपीठावर अनेक मान्यवर उपस्थित होते. शेवटी शिवजन्मोत्सव समितीने दिला शाळेतील मुलांना अल्पोपहार. संयोजकाने मांडले सर्वांचे आभार व कार्यक्रमाची सांगता झाली.